अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सध्या बघा नवरात्रीचा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याची बरेच जण तयारी करत असतील आणि हा नवरात्रीचा उत्सव जो आहे तो तीन ऑक्टोबरपासून चालू होणार आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत पवित्र मानले जातात. तसेच या नऊ दिवसांमध्ये उपवास बरेच जण करत असतात, दुर्गा देवीची पूजा करत असतात. तर काही लोकांचे उपवास खूप कडक असतात. मग बघा, या उपवासामध्ये अशा ज्या दोन भाज्या किंवा असे जे दोन पदार्थ आहेत ते जे तुम्हाला चुकूनही खायचे नाही आहेत, नाहीतर मग बघा तुम्ही कितीही उपवास केले तरीही तुमचे जे व्रत आहे ते पूर्ण होणार नाही. म्हणजेच काही लोक बघा निरंकार उपवास करत असतात, तर काही लोक फक्त फळे दूध असं खाऊन उपवास करत असतात, तर काही लोक जे आहेत ते खिचडी भगर जिला वरी म्हणतो ते खाऊन उपवास करत असतात. पण काही लोकांच्या मनात नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की कोणते पदार्थ खाऊ नये याबाबतसुद्धा संभ्रम असतो आणि कोणते पदार्थ खावे याबाबतसुद्धा संभ्रम असतो. कारण बघा, नवरात्रीचे उपवास हे फार कडक उपवास मानले जातात. बघा, मसाले मसाले नवरात्रीच्या बघा या उपवासामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल तर काही मसाले जे आहेत ते तुम्ही खाणे टाळले पाहिजेत किंवा मग तुम्ही खिचडी भगर जर करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला चुकूनही मसाल्यांचा वापर करायचा नाही आहे. यामध्ये बघा हळद, गरम मसाले या वस्तूंचा तुम्हाला समावेश करायचा नाही आहे. तर बघा, तुमचा उपवास असेल तर चुकूनही तुम्ही हळद आणि गरम मसाल्याचा समावेश जो आहे तो तुमच्या खिचडीमध्ये किंवा भगरमध्ये करू नका. तसेच बघा, नवरात्रीच्या काळामध्ये जिरे वापरणे सुद्धा देखील टाळले पाहिजे. तर बघा, पुढची जी गोष्ट आहे तर ती धान्य. बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास जर तुम्ही करत असाल तर धान्यापासून दूर राहावे. म्हणजेच काय, तर बघा या धान्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, तर बघा गहू, तांदूळ, बेसन, कॉर्नफ्लॉवर, रवा या गोष्टींचा समावेश असतो. तर बघा, उपवासाच्या या दिवसामध्ये या धान्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्हाला अजिबात करायचा नाही आहे. तसेच नाचणी, बाजरीचे पीठ किंवा ज्वारीच्या पिठाचा देखील तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा नाही आहे. हे पदार्थ बघा उपवासाच्या पदार्थामध्ये येत नाहीत, त्यामुळे तुम्ही भाकरी वगैरे खाणे टाळले पाहिजे. त्या बदल्यात तुम्ही भगर किंवा भगरीचे पीठ करून तुम्ही त्याची भाकरी खाऊ शकता. त्याचबरोबर राजगिऱ्याचे पीठ मिळतं ते सुद्धा तुम्ही दशम्या बनवून खाऊ शकता, थालीपीठ बनवून खाऊ शकता. बघा, या व्रतामध्ये बघा काही हानी होत नाही, परंतु बघा ज्वारी बाजरी यांची भाकरी खाणे आहे ना तर ते चुकीचं आहे. बरेच जण म्हणतात की नवरात्रीच्या उपवासाला खायला सर्व काही चालत असतं, तर बघा सर्व काही खाणे म्हणजे जे आपण रेग्युलर खातो ते येत नाही आहेत. त्यामुळे बघा न हा ज्वारी बाजरीच्या भाकरी खाणं हे तुम्हाला टाळलं पाहिजे. त्यानंतर बघा आता पुढची गोष्ट आहे तर बघा न न भाज्यांबद्दल. नवरात्रीमध्ये बघा तुम्ही जर उपवास करत असाल तर भाज्यांचा समावेश जो आहे ना तो तुम्ही तुमच्या आहारामध्ये करणं टाळला पाहिजे. शक्यतो बघा खाल्ल्या तरी चालतात, परंतु काही जो भाज्या ज्या आहेत ना ते चुकूनही चालत नाहीत. बघा, उपवासाच्या दिवसामध्ये तुम्ही कांदा, लसूण चुकूनही खाऊ नका. तसेच बटाटा, भगर ची भगरची भाजी, आमटी या भाज्यांचं सेवन जे आहे तुम्ही तुमच्या उपवासाच्या जेवणामध्ये करू शकता. त्याचबरोबर बघा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर टोमॅटो. टोमॅटोलासुद्धा बघा बरेचसे लोक फळं म्हणतात, त्यामुळे त्याचा फळ म्हणून सुद्धा तुम्ही उपवासामध्ये समावेश करू शकता. परंतु ते बघा ज्याच्या त्याच्या भागामध्ये सर्व काही टोमॅटो खातात असं नाही. काही ठिकाणी नवरात्रीमध्ये भेंडीसुद्धा खाल्ली जाते. आमच्याकडे भेंडीची भाजी किंवा भेंडीची चटणी जी आहे ती खाल्ली जाते, परंतु भेंडीसुद्धा ही भाजीमध्येच येते. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या भागामध्ये हे खात असाल तर तुम्ही खाऊ शकतात. परंतु कांदा, दोडका, शिमला, फ्लावर, लसूण या अशा ज्या मस भाज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत. आणि त्यात बघा सर्वात महत्त्वाचा घटक जर कुठला असेल तर बघा कुठलाही उपवास असेल तर या पदार्थाला बघा नेहमीच तिथे प्रतिबंध असतो. म्हणजेच काय तर तो मांसाहार. बघा तुम्ही जर उपवास करत असाल तुमच्या घरामध्ये, तुम्ही जरी रोजचा जरी उपवास असाल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये मांसाहारी पदार्थ, मद्यपान हे जे आहे नवरात्रीच्या उपवासामध्ये बघा अंडी या पदार्थांचं सेवन जे आहे ते चुकूनही करायचं नाही. असे पदार्थ खाणे पूर्णपणे वर्ज्य केले पाहिजेत. दारूचे सेवन देखील बरेच जण करतात, ते देखील तुम्ही करू नये. कारण बघा नवरात्रीच्या दिवसामध्ये अशा गोष्टींचे सेवन करणे म्हणजेच पाप मानले जाते. अशा गोष्टींचे सेवन चुकून सुद्धा तुम्ही करू नका. कारण नवरात्र जी आहे ती हे शिकवते की चांगल्या गोष्टी स्वीकारा आणि तुम्ही वाईट गोष्टी आहेत ना त्या तुमच्यापासून दूर करा. कारण बघा चांगल्या गोष्टींचा नेहमीच विजय होत असतो आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप काळ टिकत असतात. म्हणूनच बघा व्यसन जे आहे ते खूप वाईट आहे, त्यामुळे व्यसन कोणीही करू नका. त्याबरोबर नवरात्रीमध्ये आणखीन एक सांगायची गोष्ट झाली तर ती म्हणजे मीठ. बघा नवरात्रीच्या उपवासाच्या मिठामध्ये बघा पांढऱ्या मिठाचा तुम्ही वापर करू नका. पांढऱ्या मिठाऐवजी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता. तर बघा काळ्या मिठामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते, जे उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये जर तुम्ही उपवास करत असाल तर बघा काळ्या मिठाचं सेवन करा किंवा सैंधव मिठाचं सेवन करा. काही लोक बघा ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी, नवमी असे उपवास करत असतात. याला बघा त्रिरात्री उपवास असे म्हटले जाते. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत असे म्हणतात. जो फक्त बघा प्रारंभी व शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. मग तुम्ही तुमच्या शरीराच्या प्ररक्ष जशी तुमची शरीराची प्रकृती आहे तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही ते व्रत आहे ना ते ठेवू शकता. बघा असा कुठलाही नियम नाही की तुम्ही नऊ दिवस उपवासच करायला पाहिजेत. फक्त तुम्ही देवीची सेवा करा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासोबतच बघा नवरात्रीमध्ये काही विशिष्ट नियम आहेत ते पाहणे सुद्धा गरजेचे आहे. ते नियम कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर बघा नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगावर झोपण्याऐवजी जमिनीवर झोपावे. जर समजा तुम्हाला जमिनीवर झोपायला शक्य नसेल तर मग तुम्ही लाकडी फळी किंवा जर काहीतरी सतरंजी वगैरे अंथरून झोपू शकता. पण नवरात्रीचा उपवास करत असताना ना उपवास करणाऱ्या व्यक्तींनी झोपण्यासाठी खूप मऊ म्हणजेच काय गादी म्हणजेच काय पलंगावरती झोपणं टाळावं. शक्य असल्यास बघा नऊ दिवस तुम्हाला गादीशिवाय पलंगाशिवाय झोपायचं आहे. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तींनी जास्त अन्न खाऊ नयेत. शक्य झाल्यास बघा फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. यासोबतच बघा तुमच्या वागण्यामध्ये देखील क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ, मोह आणि आसक्तीपासून दूर राहावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळले पाहिजे आणि सत्याचे पालन केले पाहिजे. मनावरती तुमच्या नियंत्रण ठेवले पाहिजे. कुणालाही शिव्या देणे. व्रत कर करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवले पाहिजे. सर्व प्रकारच्या तामसिक भावनांचा तुम्ही त्याग केला पाहिजे. एखाद्याने बघा कोणत्याही इंद्रियांचा गैरवापर करू नये. उपवास करणाऱ्याने बघा दुर्गा देवीची उपासना केल्यानंतर आपल्या प्रमुख देवतेचे ध्यान करावे. तर वरील नियमामध्ये बघा वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगवेगळी प्रथासुद्धा प्रचलित आहे. त्यानुसार तुम्ही नियम पाळायला हवेत. बघा सर्व माहिती जी आहे ना ती मी तुम्हाला आमच्याकडे ज्या भागामध्ये केली जाते आणि जितकी मला अवगत झाली त्यानुसार तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.